विनोद पवार हे जिगाव पुनर्वसनाच्या अनुषंगानं एक संघर्षशील अशा स्वरूपात रा, एक व्यक्तिमत्व होतं आणि जनतेच्या सोबत आणि पाठीशी राहणारा असा एक लढवया एक योद्धा एक फार चांगलं काम करणारा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांचं नाव होतं या आडोळमध्ये सरळ रस्ता हा वाकडं करण्याचं काम हे राजकारण्यांनी केलं तर त्यांच्या दावाला प्रशासनाने कुठेतरी साथ दिली आणि या मुद्द्याच्या अनुषंगानं संघर्षाची भूमिका घेत असताना जेव्हा प्रशासन सत्य असूनही ऐकत नाही हे ध्यानात आल्यानंतर आंदोलनाची भूमिका ही घेतल्या गेली आणि या आंदोलनाची पूर्वसूचना असताना आणि आंदोलकांशी चर्चा करून यावर न्यायमार्ग न काढल्यामुळे हा या ठिकाणी बळी गेलेला आहे त्यांचा जो मृत्यू आहे हा मृत्यू संपूर्णतः या मृत्यू प्रशासन जबाबदार आहे या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी जे आहेत ते या घटनेकरता जबाबदार आहे तर भारतीय दंड संहितेच्या अनुषंगानं त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि या कुटुंबाला या शहीद कुटुंबाला हा न्याय देण्याच्या अनुषंगानं शासनानं ताबडतोबीनं ही पावलं उचलली पाहिजे मला आश्चर्य आणि दुःख या गोष्टीचं आहे की एवढी गंभीर घटना होऊन देखील अद्यापपर्यंत प्रशासनाचं कोणीही या ठिकाणी अधिकारी आलेला नाही या कुटुंबाचं सांत्वन केलेलं नाही कुटुंबाला दिलासा देण्याच्या अनुषंगानं या कुटुंबाचं व्यक्तिगत पुनर्वसनाच्या अनुषंगानं अजून काही कोणीही आलेलं नाही त्यामुळे सरकार त्या अर्थी झोपलेलं आहे असं म्हटल्यास अतिशय उत्ता होणार नाही आणि भरीसभर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या घटनेच्याबद्दल दुःख खंत व्यक्त करत असताना या परिवाराची माफी मागण्याच्याऐवजी वे ते वेळं आणि वांगळ जे बोलतात आहे त्याचाही धिक्कार या निमित्तानं या ठिकाणी करतो आणि या पवार कुटुंबियांना आज सांत्वना देण्याकरता आणि विनोद पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आज आम्ही समस्त कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत या संदर् या घटनेसंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांसोबत तुमचं काही बोलणं झालं आहे का जिल्हाधिकारी हे बेताल आहे जिल्हाधिकाऱ्यांना त्याच्या जबाबदारीचं भान नाही ते, ते सरकारचा पगार घेऊन एक काम करणारा माणूस आहे गव्हर्नमेंट सर्वंट आहे याचाही त्यांना कुठेतरी विसर पडलेला आहे आणि शासनाच्या हातातलं बाहुलं असल्यासारखं त्यांचं एकंदरीत वागणं आहे त्यामुळे त्यांनाही या सांत्वन भेटीच्या निमित्तानं सज्जड इशारा आणि दम देखील आम्हाला द्यायचा आहे की ताबडतोब या आणि या परिवाराची भेट घ्या आणि ताबडतोबीनं ज्या परिवाराचे जे म्हणणं आहे ते पूर्ण करा आणि या घटनेला आपण दस्तर खुद्द जबाबदार आहात ती जबाबदारी स्वीकारा आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या